नमस्कार. मी माझा अनमोल ठेवा तुमच्या हवाली केला आहे. तो ठेवा म्हणजे माझे ज्ञान भंडार, माझे हे ग्रंथ. हेच माझे खरे विश्वासू आणि जिव्हाळ्याचे मित्र आहेत, माझी सोबती आहेत. जेव्हा मला जगाने दूर केले तेव्हा मला यांचीच मोलाची सोबत होती. यांना भेटण्यासाठी मला पूर्वपरवानगी घ्यावी लागत नाही. हे माझ्यावर कधी रुसत नाहीत, माझा द्वेष करीत नाहीत आणि मला मला कधी टाळतही नाहीत. यांच्या सहवासात मी तासन तास रमतो. हे मला वेगळ्या विश्वात घेऊन जातात. यांचा सहवास हा मला हवा हवासा वाटतो, म्हणून आजपर्यंत मी यांना अतिशय काळजीने जपले आहे. असा हा बहुमोल ऐवज वाचून अभ्यासून यातून आपल्या भारत देशाची सशक्त नवीन पिढी घडावी, तुमच्यासारखे सुज्ञ नागरिक तयार होतील अशी मला खात्री आहे. अपुरे विद्यार्जन उपयोगाचे नाही. भावी जीवनाची उभारणी विद्यापीठात होते, ह्या संबंधी विद्यार्थ्यांनी सजग असले पाहिजे. माझे हे ग्रंथ भंडार तुमच्या स्वाधीन करताना मी घेतलेला निर्णय योग्यच आहे अशी माझी सदसद विवेक बुद्धी सांगते आहे. काही वर्षांपूर्वी मी सामाजिक कार्याचे झाड लावले होते. त्याला आता पालवी फुटली आहे. उद्या फळे येण्याचा रंग दिसत आहे. ही प्रगती अखंड कशी राहील याची व्यवस्था करणे गरजेचे आहे. तुमच्याकरिता दुसऱ्याने काहीही करण्याची जरुरी नाही. तुम्ही तुमचे भले करू शकाल इतके सामर्थ्य तुमच्यात आहे. या गोष्टीची तुम्हाला जाणीव झाली म्हणजे सर्व गोष्टी सुरळीतपणे चालतील. मी संघर्ष करून आपल्यामध्ये जाज्वल्य स्वाभिमान निर्माण केला आहे. तो स्वाभिमान टिकवणे तुम्हा सर्वांच्या हातात आहे. मी स्त्रियांच्या संघटनेवर फार मोठा विश्वास ठेवणारा माणूस आहे. त्यांना जर विश्वासात घेतले तर समाजाची सुधारणा करण्यासाठी त्या काय करू शकतात हे मी जाणतो. सामाजिक दोष नाहीसे करण्याची त्यांनी फार मोठी सेवा केलेली आहे. माझ्या स्वतःच्या अनुभवावरून हे मी सिद्ध करून दिलेले आहे. मी स्त्रियांची प्रगती ज्या प्रमाणात झाली असेल त्यावरून एखाद्या समाजाची प्रगती मोजत असतो. स्त्रियांनी आपल्या हक्कांसाठी संकोच टाकून कंबर कसून पुढे आले पाहिजे, कारण भाकरीपेक्षा स्वाभिमान अधिक महत्वाचा आहे. आपल्या नशिबावर नाही तर आपल्या ताकदीवर विश्वास ठेवा. माणूस म्हणून जगा आणि माणसाचे माणूसपण जपा. बुद्धीचा विकास करणे हेच मानवाचे नेहमी ध्येय असले पाहिजे आणि हेच ध्येय तुम्हा सर्वांची आणि सोबत देशाची प्रगती घडवून आणेल यात शंका नाही.
मी प्रेषित नाही,पैगंबर नाही किंवा ईश्वराचा प्रतिनिधीही नाही. मी तुम्हाला मार्ग दाखविला आहे. जर तुम्हाला हा मार्ग योग्य वाटला तर त्याचे अनुकरण करा. या जगात काहीतरी करून दाखवायचे आहे अशी महत्वाकांक्षा सदैव तुमच्यात असलीच पाहिजे. म्हणून लक्षात ठेवा, जे संघर्ष करतात तेच यशस्वी होतात.